नमस्कार, मी ज्योती तुसांबड आपले Janshakti Maharashtra news चॅनलमध्ये स्वागत करते. वीट उत्पादक व वाहतूक कामगारांच्या मागण्या मान्य करा, उमेश वडमारे. आज नुकत्याच झालेल्या वीट भट्टी कामगार संघटनेच्या बैठकीमध्ये दिनंक 6 नोव्हेंबर 2025 या रोजी भव्य वीटभट्टी कामगार असा मोर्चा निघणार आहे. तरी सर्व वीटभट्टी कामगारांनी मोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची वेळ व ठिकाण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालय असे राहील. सविस्तर वार्ता आशिकी. नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे वीटभट्टी कामगाराच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्यांच्या संसारोपयोगी साहित्याची मोठी हानी झालेली आहे. त्यामुळे त्यांना तातडीची मदत करण्याची गरज आहे. घर, इमारती निर्माण करण्यामध्ये वीट उत्पादक व कामगारांच्या कामाचे योगदान फार मोठ्या प्रमाणावर आहे. मात्र त्यांना त्यांचे कुटुंब जगवण्यासाठी आर्थिक लाभ देण्यात यावा. यामध्ये सुशिक्षित व अशिक्षित तसेच महिलांचा सहभाग मोठ्या प्रमाणावर आहे. यासाठी शासनाने या कामगारांच्या मागण्याकडे लक्ष द्यावे व मागण्या पूर्ण कराव्या. या पार्श्वभूमीवर खालीलप्रमाणे मागण्या करत आहोत. 1. वीट उत्पादक कामगार तथा वाहतूक कामगारांना किमान वेतन लागू करा आणि त्याची अंमलबजावणी करा. 2. वीट उत्पादक कामगार तथा वाहतूक कामगारांना सामाजिक सुरक्षा देण्यात यावी. त्यांना अपघातासारख्या घटनासाठी विमा कवच इन्शुरन्स लागू करा. 3. वीट कामगार बहुतांश बेघर असल्यामुळे घर बांधण्यासाठी त्यांना शासकीय जमीन देण्यात यावी व घरकुल योजनेचा लाभ द्यावा. 4. वीट कामगारांच्या पाल्यांना शिक्षणासाठी शिष्यवृत्ती व शैक्षणिक साहित्य 12वी पर्यंतचे शिक्षण मोफत द्या. 5. अतिवृष्टीमुळे झालेल्या संसार उपयोगी साहित्याच्या नुकसान भरपाई म्हणून प्रत्येकी 25,000 रुपयेची मदत करा. पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.